अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
ऐतिहासिक माणगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या ऐतिहासिक भेटीची विश्वविक्रमी रांगोळी साकारत असून ही रांगोळी महाराष्ट्र युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेड Kolhapur यांच्या वतीने साकारली जात आहे. ऐतिहासिक माणगाव तालुका हातकणंगले येथे माणगाव परिषदच्या एकशे सहाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेड Kolhapur यांच्या वतीने विश्वविक्रमी रांगोळी साकारली. सदरची रांगोळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या ऐतिहासिक भेटीची असून दिनांक पंचवीस डिसेंबर ते दोन जानेवारी असे सात दिवस ही रांगोळी काढण्याचं काम सुरू राहणार आहे. सुमारे पाच एकरामध्ये एक लाख वीस हजार स्क्वेअर फूट म्हणजेच तीनशे फूट बाय चारशे फूट इतक्या क्षेत्रात साडेआठ टन रांगोळी वापरून अकरा रंगांनी ही रांगोळी पूर्णत्वास जाणार असून सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनी म्हणजेच दिनांक तीन, चार व पाच जानेवारी रोजी ही रांगोळी नागरिकांना बघण्यासाठी खुली करण्यात येणार आहे. या उपक्रमामध्ये प्रतिष्ठानच्या सुमारे दीडशे युवती व महिलाकडून यामध्ये सहभाग नोंदवला गेला आहे. दरम्यान या प्रतिष्ठानच्या वतीने यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांची नवे परागाव येथे अकरा एकरामध्ये रांगोळी साकारली होती. यापूर्वी देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची छत्तीस हजार स्क्वेअर फीट लातूर येथे तर सांगली येथे अठरा हजार स्क्वेअर फीट इतकी रांगोळी साकारली गेली होती. दरम्यान माणगाव येथील या रांगोळीची नोंद World Book of Record, International Book of Record, India Book of रेकॉर्डमध्ये मास रेकॉर्ड म्हणून होणार आहे. या रांगोळीसाठी समीर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज सकाळी आठ ते सहा वेळेमध्ये काम सुरू आहे. यासाठी मुख्य कलाकार म्हणून मोनाली पाटील व आशा चव्हाण हे काम पाहत आहेत. या रांगोळीच्या उद्घाटनासाठी खासदार शाहू महाराज, प्रकाश आंबेडकर, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे यांच्यासह परिसरातील सर्व आमदार खासदार उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती वैभव कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सुहास लाटवडेकर, सुनील पवार, शशिकांत सावंत, महेश पवार, अशोक कांबळे आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी माणगाव या ऐतिहासिक भूमीमध्ये आहोत. माणगाव ही ऐतिहासिक भूमी का म्हटलं जातं, तर या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकर यांची एक ऐतिहासिक परिषद झाली होती. याला आपण माणगाव परिषद म्हणून इतिहासामध्ये आपण ओळखतो व याच भेटीच्या प्रित्यर्थ छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आपण या माणगाव नगरीमध्ये एक लाख वीस हजार स्क्वेअर फुटाची एक भव्य महाकाय अशी रांगोळी रेखाटणार आहोत. आता ही रांगोळी रेखाटताना यामध्ये अधिकाधिक महिलांचा सहभाग म्हटलं तर ताराराणी ब्रिगेडच्या वतीने ही रांगोळी या ठिकाणी रेखाटण्यात येत आहे आणि यामध्ये एकशे पन्नास महिलांचा सहभाग आहे. आंबेडकरांची आपण जर रांगोळी बघितली तर लातूरचं जे रेकॉर्ड झाले हे छत्तीस हजार स्क्वेअर फुटाचं झाले आणि सांगलीमधलं जे रेकॉर्ड आहे ते अठरा हजार स्क्वेअर फुटाचं रेकॉर्ड झाले आणि हे दोन्ही रेकॉर्ड आपण ब्रेक करून या ठिकाणी एक हज एक लाख वीस हजार स्क्वेअर फुटाचा एक विश्वविक्रम आपण या ठिकाणी नोंदवणार आहोत. आणि या विश्वविक्रमाची नोंद आपण India book of record, world book of record आणि इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड या ठिकाणी आपण सध्या ॲप्लिकेशन केलेले आहेत आणि याची नोंद आपण या ठिकाणी करण्याचा आपल्या संस्थेचा एक मानस आहे. आता ह्या दोन व्यक्ती निवडण्यामागचं कारण काय, तर सामाजिक एकात्मता समाजामध्ये जागृत होणं. कारण छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपण व्यक्तिमत्व बघितले तर समाजातले विषमतेची दुरी दुरी आपली सगळी दरी जी होती ती आपली बाजूला करून समाजामध्ये एक समतेचा संदेश प्रस्तावित व्हावा, त्यानंतर शैक्षणिक क्रांती व्हावी, या दोन्हीसाठी बाबा ह्या व्यक्ती झटलेल्या आहेत आणि यांची स्मृती जिवंत ठेवण्यासाठी आपण या ठिकाणी एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी ताराराणी ब्रिगेडच्या माध्यमातून आपण करत आहोत.
वीस एकवीस बावीस मार्च एकोणीसशे वीस रोजी छत्रपती शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ऐतिहासिक अशी परिषद झाली होती आणि हे वर्ष ह्या वर्षी एकशे सहा वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचा वर्धापन दिन म्हणून या ठिकाणी ही अशी जगा म्हणजे ज जागतिक नोंद होण्यासारखी या ठिकाणी हे समीर काळे आणि ताराराणी ब्रिगेडच्या माध्यमातून ही या ठिकाणी रांगोळी छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकरांची ही रेखाटली जाणार आहे. तीन तारखेपर्यंत सावित्रीबाई फुले जयंती तीन तारखेला आहे, त्या तीन तारखेपर्यंत हे पूर्ण रांगोळी करणार आहेत आणि तीन आणि चार आणि पाच तारखेला हे तीन दिवस या ठिकाणी ही रांगोळी पाहण्यासाठी सर्वांसाठी खुली करणार आहोत आणि याचा लाभ संपूर्ण Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील सर्व लोकांनी घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.